Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापुरात शंभरच्या नोटांचा पाऊस, तुम्ही पण पाहिलात का अशी नोट? हल्ली व्यावसायिक आपला व्यवसाय प्रगतीपथावर नेण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीची शक्कल लढवतात. त्यातील एक शक्कल म्हणजे सोलापूर शहरातील हॉटेल व्यावसायिक यांनी ना भूतो ना भलो अशी शक्कल याआधी यानंतरही कोणीही लढविणार नाही याची खात्रीशीर उदाहरणं आपल्याजवळ आहेत. तो उदाहरण म्हणजे भारतीय चलनातील रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची चक्क 100 रुपयाची हुबेहूब भाऊ नोट, तर दुसरीकडे बिफोर कॅफे अँड रेस्टो असा छापील असलेल्या या हॉटेल व्यावसायिकांनी सोलापूर शहरात गजबजलेल्या ठिकाणावर म्हणजेच पाणी टाकी ते अशोक चौक या रस्त्यावर अशा 100च्या नोटा उधळत आपल्या हॉटेल व्यवसायाचा जाहिरात केला. जाहिरात करत असताना ग्राहकांना लालच देऊन RBI आणि तसेच भारतीय चलनाचा दुरुपयोग केल्यास स्पष्ट दिसून आला. राणी की वाव अशा नोंद असलेली 100ची चलनी नोट ग्राहकांना लोभविण्यासाठीच आपल्या व्यवसायाचा जाहिरातीसाठीच ही 100ची नोट उधळल्याचे स्पष्ट दिसून आलं. एकंदरीत पाहिले असता भारतीय चलनाचा या प्रकारे उधळवास करणे स्वतःच्या स्वार्थासाठी रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया लिहिलेली चक्क बनावट चलन रस्त्यावर उधळत कुठल्याही प्रकारचा त्या चलनामध्ये बदल न करता RBIने लादून दिलेल्या नियम मैं धारक को 100 रुपये अदा करने का वचन देता हूँ अशी प्रतिज्ञा घेतलेल्या हॉटेल व्यावसायिकाने चक्क 100 रुपयाच्या नोटावर स्वतःची जाहिरातबाजी करून एकतर्फी फसवणूक केल्याचं स्पष्ट दिसून येते. एवढेच काय, संबंधित जाहिरात केलेली नोट रस्त्यावर उधळत एका इसमाला दिसून आली. तो या बनावट नोटेला घेऊन त्याच्या हॉटेलची कशाप्रकारे जाहिरात करतो व 10% सूट ही कशा पद्धतीने मिळवतो हेही स्पष्ट सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाला आहे. हा व्हिडिओ व्हायरल करण्याचा उद्देश फक्त आपल्या हॉटेलची जाहिरातबाजीच. या हॉटेल व्यावसायिकावर गुन्हा नोंद होईल का, तसेच RBIने लादलेल्या नियमावर का हा हॉटेल व्यावसायिक ठाम आहे का? अशा प्रकारे जाहिरात करून हा हॉटेल व्यवसाय सिद्ध काय करू इच्छितो हा मात्र संभ्रम करण्याचा प्रश्न आहे. संबंधित ही नोट कुठे छापली, कोणी छापली, कुठला कागद वापरला गेला आणि कुठल्या शाईचा वापर या नोट छापण्यासाठी करण्यात आला याचा तपास आता गरजेचे झाले आहे. संबंधित मालकाविरोधात गुन्हा दाखल होणार का याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.